नमस्कार मंडळी. अंकशास्त्रानुसार नवीन वर्ष 2024 यासाठी कसं राहणार आहे याची मालिका आपण तयार केलेली आहे. 1 ते 4 अंक आलेले आहेत, अवश्य पहा. आपल्या मुलांकानुसार आपल्याला हे नवीन वर्ष कसं राहणार आहे याची माहिती आपल्याला घ्यायची. मुलांक म्हणजे काय, तर आपली जी जन्मतारीख असते, ज्या तारखेला आपला जन्म होतो त्या तारखेची येणारी एक अंकी बेरीज याला म्हणतात मुलांक. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत ती म्हणजे 5 मुलांक असलेल्या मंडळींना हे नवीन वर्ष 2024 कसं राहील. आता मुलांक 5 म्हणजे काय, तर ज्यांचा जन्म वर्षातल्या कोणत्याही महिन्यात 5, 14, 23 या तारखेला झाला आहे त्यांचा मुलांक आहे 5. त्यांच्याविषयी आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत अगदी विस्तृत पद्धतीने. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपल्याला येणाऱ्या या नवीन वर्षाच्या आणि सुरू झालेल्या या नवीन वर्षाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी संवाद साधतो आहे Jyotish Katta या आपल्या यूट्यूबवरील आवडत्या चॅनलमधून. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. तसेच मंडळी, महत्त्वाची सूचना म्हणजे या राशी भविष्यातल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं आम्हाला बिलकुल म्हणायचं नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा परिणाम आपल्याला मिळत असतो, हे कदापि विसरून चालणार नाही. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग अवश्य तपासून घ्या, जाणून घ्या. परंतु मंडळी, काही महत्त्वाचे ढोबळ परिणाम मग ते कधी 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 शुभ असतात, कधी अशुभही असतील, ते मात्र अवश्य अनुभवायला मिळतात. तेव्हा त्याचा अनुभव घ्या आणि प्लॅनिंग करा. तसेच मंडळी, हे नवीन वर्ष म्हणजे 2024 2024 या वर्षाच्या अंकाची बेरीज केली तर किती येते, 8. आणि 8 हे जो मुलांक आहे हा शनिग्रहाच्या अंमलाखाली येतो. आणि आपण आत्ता जी माहिती घेणार आहोत ती 5 मुलांकाची घेत आहोत आणि तो मुलांक 5 हा अंक येतो बुध ग्रहाच्या अंमलाखाली. तेव्हा शनी बरोबर या मुलांक 5 याचा संबंध कसा राहणार या वर्षभरात, म्हणजेच बुध आणि शनी या दोन ग्रहांचे परिणाम कसे मिळतील याचाच आपल्याला अभ्यास करायचा आहे. काय होईल त्याचा शुभ आणि अशुभ परिणाम, त्यामुळे माहिती संपूर्ण घ्या. या वर्षातील आपलं कार्यक्षेत्र, आपले आर्थिक व्यवहार, नातेसंबंध याविषयी अवश्य जाणून घ्या आणि उपासना सुद्धा माहिती करा. मुलांक 5 याचा स्वामीग्रह बुध हा बुध ग्रह असल्यामुळे बुध हा बुद्धीचा आणि बोलण्याचा म्हणजे कम्युनिकेशन स्किलचा कारकग्रह आहे. या मंडळींना नेहमीच नवनवीन विषय शिकायला, समजून घ्यायला अगदी मनापासून आवडतं. यांची एखादी विशिष्ट विषय शिकण्याकडे कल असतो असं बिलकुल नाही बरं का, कारण यांना सगळ्याच विषयामध्ये माहिती घेणं, रस घेऊन ती माहिती अभ्यासणं आवडतं. या मंडळीकडे सगळ्या विषयांची माहिती असते, परंतु त्या विषयातील सर्वतोपरी आणि सखोल ज्ञान असेल असं मात्र नाही. एखाद्या वर्तमानपत्राप्रमाणे यांचं ज्ञान असतं. सध्याचं वर्तमान परिस्थितीची सगळ्यात जास्त माहिती या लोकांकडे उपलब्ध असते. हो, अगदी वर्तमानपत्रच म्हणा. तसेच या मंडळींची दुसरी चांगली बाजू म्हणजे कोणत्याही गोष्टीची योग्य मांडणी करणं, प्रेझेंटिंग आणि प्रेझेंटेशन स्किल यांच्याकडे अतिशय सुंदर असतं. म्हणूनच मंडळी या मंडळींना मार्केटिंग, कन्सल्टिंग, मीडिया, बातमीदार, पत्रकारिता, salesmanship, banking, event management, travels and tourism, पर्यटन अशा कार्यक्षेत्रामध्ये ही 5 मुलांक असलेली मंडळी प्रचंड यश संपादन करू शकतात. यांची न्यूमरिक मेमरीसुद्धा अतिशय भन्नाट असते. हो, त्यांना आकडे खूप सुंदर लक्षात राहतात. थोडक्यात ही मंडळी स्कॉलर कमी परंतु स्मार्ट मात्र सगळ्यात जास्त असतात. यांच्यासारखा हजर जबाबीपणा कोणाकडेच नसतो. मात्र यासाठी यांच्या मूळ कुंडलीमध्ये बुधग्रह शुभ राशीमध्ये आणि शुभ स्थितीमध्ये मात्र असावा लागतो. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये बुध अशुभ स्थितीमध्ये असतो ती मंडळी मात्र कामाची सुरुवात करतात, परंतु घाईघाईने काम उरकण्याच्या नादात एक तर ते काम बिघडवून ठेवतात, त्यामुळे त्यांचं मार्केट रेप्युटेशन मात्र खराब होतं. तसेच काही मंडळी ही कामात आरंभशूर असतात, काम अगदी सुरू करतात, नंतर ते काम अर्धवट सोडून देतात, त्यामुळे पदरामध्ये नुकसान पडतं, अवहेलना पडते. यांना लोकांशी बोलायला, चर्चा करायला तर काही वेळेला वाद घालायला सुद्धा जास्त आवडतं. यांचा लोकसंग्रह मात्र दांडगा असतो, कारण बोलणं, कम्युनिकेशन प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक विषयामध्ये यांना काहीतरी स्वतःचं मत मांडायलाच लागतं आणि हीच त्यांची उजवी बाजू असते. त्यामुळेच एखाद्या पिकनिक किंवा चर्चासत्रामध्ये यांच्याशिवाय रंगतच येत नाही. परंतु अति बोलक्या स्वभावामुळे काही वेळेला यांच्यामुळे रंगाचा बेरंग होण्याची नामुष्की सुद्धा ओढवते. तेव्हा सांभाळून बोलणं आणि बेताचं बोलणं यांनी जर जाणीवपूर्वक ठेवलं ना तर यांच्यासारखा खिलाडू व्यक्ती आणि बोलका व्यक्ती, इन्फॉर्मेशन देणारा व्यक्ती दुसरा नाही. ही सूचना या वर्षामध्ये 5 मुलांक असलेल्या मंडळींना असणार आहे. कारण या वर्षावर शनिग्रहाचा अंमल असल्यामुळे कायद्याने आणि योग्य रीतीने वागण्याला, व्यवहार करण्याला आणि बोलण्याला महत्त्व राहणार आहे. कारण शनीला बेतालपणा बिलकुल आवडत नाही, उगाचच केलेली थट्टा मस्करी सुद्धा खपत नाही आणि बुधाचं व्यक्तिमत्व अगदी याच्या उलट असतं, वागण्यामध्ये थोडा आघळपघळपणा असतो. त्यामुळे 5 मुलांक असलेल्या मंडळींनी शिस्तीला थोडं जास्त अधिक महत्त्व दिलं तर हे वर्ष आपल्याला यशस्वी होण्यासाठी आणि प्रगती करण्यासाठी अतिशय सकारात्मक जाणारं राहणार आहे. तसेच या मंडळी वेळेच्या बाबतीत काहीशा जास्त गंभीर नसतात आणि एखादं काम करण्यापूर्वी जे परिपूर्ण आणि परिपक्व नियोजन लागतं यामध्ये काही वेळेला कमी पडतात. परंतु शनीचं तसं नाही आहे. शनीला प्रत्येक काम हे नियोजनपूर्व आणि आखीव रेखीवच लागतं. तर शनीच्या या गुणधर्मानुसार आपण मंडळींनी जुळवून घेतलं तर फार मोठी कामं आपल्या पदरात पडतील या वर्षभरात आणि यशस्वीता मिळेल. कधीही न पाहिलेलं यश आणि संपन्नता मिळवायला हे वर्ष याच्या साहाय्याने आपल्याला उत्तम राहील. तेव्हा अवश्य आपल्या प्रत्येक कामाच्या, व्यवहाराच्या, बोलण्याच्या बाबतीत काटेकोरपणे ठेवा आणि यशस्वी व्हा. हाच शनी मंत्र आपल्याला यशाचा मंत्र राहणार आहे या नवीन वर्षात 2024 मध्ये.
आर्थिक व्यवहाराच्या बाबतीमध्ये शनी हा दूरदृष्टीचा कारक ग्रह आहे, तर कायद्याच्या कामात शनी नेहमी सत्याच्या बाजूने उभा राहणारा ग्रह आहे. तेव्हा या वर्षात जी मंडळी आर्थिक सल्लागार, शेअर मार्केटमध्ये पोर्टफोलिओ मॅनेजमेंट मॅनेजर, वकिली सल्लागार, कायद्याचे अभ्यासक, event management, media, travels and tourism, publication, public relationship अशा महत्त्वाच्या कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना हे वर्ष अत्यंत चांगल्या यशाचं, आर्थिक बाबतीमध्ये सुबत्तेचं राहणार आहे. तसेच नवीन कामे मिळवण्याच्या दृष्टीने सुद्धा शुभ राहील, लाभदायक राहील. तेव्हा या विषयातील नोकरदार आणि व्यावसायिक मंडळीने योग्य प्लॅनिंग करून ठेवावं आणि त्याचप्रमाणे आपल्या कामाला आखीव असा रंग द्यावा. शनी हा बांधकाम, माती, दगड, सिमेंट, लोखंड, कोळसा, खनिज द्रव्य, तेल, पेट्रोकेमिकल, शेत जमीन, शेतीची अवजारं आणि शेती संबंधातलं कामकाज याचा कारक ग्रह आहे. तर बुध हा यामधील माहितीचा, ज्ञानाचा मध्यस्थ म्हणून काम करणारा एक एजंट ग्रह आहे. आणि म्हणूनच जी मंडळी या सगळ्या गोष्टींशी संबंधित कामकाज करतायत, एजंट म्हणून काम करतायत, त्यांच्या कार्यक्षेत्राला या वर्षात चांगला लाभ होईल. मार्केटिंगमध्ये काही वेगळे प्रयोग करायला, एखाद्या नवीन प्रॉडक्टची फ्रँचायसीज घेण्यासाठी, नवीन व्यापार उद्योगात पदार्पण करण्यासाठी उत्तम राहील. बऱ्याचदा कुंडलीमध्ये बिघडलेला बुधग्रह असल्यास कामामध्ये दिरंगाई करणं, कामामध्ये खोटारडेपणा ठेवणं, गैरमार्गाने काम मिळवणं, खोटी कागदपत्र सादर करणं, सह्या करणं याचा अवलंब केला जातो. तर शनीला कुठल्याही प्रकारचा खोटेरडापणा आवडत नाही, त्यामुळे अशा कामात आपल्यावर बालंट येऊ शकतं आणि गरज पडली तर कायद्याचा ससेमिरा मागे लागू शकतो. तेव्हा मंडळी प्रचंड सांभाळायचं आहे. अशा सगळ्या गोष्टींपासून तसेच सगळ्या अशा गोष्टींना प्रोत्साहन देणाऱ्या चुकीच्या लोकांपासून सुद्धा आपल्याला सावध राहायचं आहे. अशा लोकांपासून आपण आपल्या व्यवहाराला त्या मंडळींना लांब ठेवलेलं उत्तम राहील. तसेच या विषयातील शिक्षण पूर्ण करण्यासाठी हे शनीचं वर्ष आपल्याला 5 मुलांकाच्या मंडळींना अनुकूल राहील आणि प्रचंड यश मिळवून देणार राहील. त्यामुळे जे विद्यार्थी सध्या आपण मगाशी जे सगळे क्षेत्र सांगितले ना, त्या क्षेत्रात जाण्यासाठी उच्च शिक्षण जर घेऊ इच्छितात त्यांना हे वर्ष सुंदर जाईल. मात्र विद्यार्थ्यांना सुद्धा आपल्या अभ्यासाचं परिपूर्ण नियोजन करूनच चालायचं आहे. कुठल्याही गैरमार्गाचा अवलंब टाळणं महत्त्वाचं आहे. चुकीच्या संगतीपासून स्वतःला विद्यार्थ्यांनी लांब ठेवायचं आहे, मग यश हे आपलंच आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर आपल्या आई वडिलांच्या म्हणजे जेनेटिक आजारांच्या ज्या समस्या असतात त्या आपल्या मंडळीमध्ये सगळ्याधिक येण्याची शक्यता असते आपल्या 5 मुलांकामध्ये. म्हणून या संदर्भात वेळोवेळी डॉक्टरांचे मार्गदर्शन आणि चेकअप करून घेणं उत्तम राहील. आपल्याला विशेष करून नसांचा आजार, ज्याला न्यूरोलॉजिकल आजार आपण म्हणतो, ज्यामध्ये अगदी सायटिका, पॅरालिसिस, अर्धांगवायू म्हणतो आपण, या बाबतीमध्ये फार काळजी घ्यायची आहे. विशेष करून या वर्षभरात संधिवात आणि व्हायरल इन्फेक्शन संदर्भात बरीच काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे. त्यामुळे वात आणि कफ वाढवणाऱ्या गोष्टींपासून पथ्य सांभाळा, लांब राहा, उत्तम राहील.
एखादं काम वेगळ्या पद्धतीने करणं, काही नवीन विचाराने काम करणं असा स्वभाव आपला असल्यामुळे बऱ्याचदा जवळच्या लोकांबरोबर वैचारिक मतभेद होण्याची शक्यता जास्त राहते. याचा अनुभव या वर्षात आपल्याला सगळ्यात जास्त येताना दिसेल. आपल्या कामाची माहिती आणि स्पष्टता समोरच्याला दिल्यास हे जे मतभेद आहेत ते वाढणार नाहीत, उलटपक्षी त्यांची साथ आणि मदत आपल्याला आपल्या कामात मिळायला सहाय्य होईल. आवश्यक तिथे मार्गदर्शनाचा लाभ सुद्धा समोरच्याकडून होईल आणि कार्यातील गतिमानता, यशस्वीता शक्य होईल. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचे किंवा आपल्या वास्तूचे सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या व्हॉट्सअप नंबरवर तसा मेसेज करा. आम्हाला कन्सल्टेशन घ्यायचं आहे, आपल्याला संपूर्ण माहिती पाठवली जाईल, मार्गदर्शन कशा प्रकारे केलं जातं आणि त्यानंतर आपण आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. हे जे कुंडली मार्गदर्शन केलं जातं हे फोनवरून केलं जातं, प्रत्यक्ष भेट नाही. त्यामुळे अगदी आपण देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून सहज हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने घेऊ शकता. नंबर त्यासाठी आहे 9892156163. बुध हा जसा बोलण्याचा कारकग्रह आहे तसा तो लेखनाचा सुद्धा कारकग्रह आहे. अशा वेळी कुठल्याही बाबतीतली व्यवहार असतील त्यामधील लिखापडी, नोंदी अवश्य ठेवत जा, जे आपल्या पारदर्शक व्यवहारासाठी शुभ राहील आणि कायदेशीर गोष्टींमधील अडचणी सुद्धा येणार नाहीत. तसेच कामकाजाच्या संदर्भात जी काही कागदोपत्री कामं असतील ती या वर्षामध्ये योग्य मार्गदर्शन घेऊन पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, किंबहुना त्या गोष्टींना जरा या वर्षात जास्त प्राधान्य द्या. पेपरवर्क चांगलं ठेवा. एखाद्या कम्युनिकेशन स्किल किंवा परदेशी भाषेचा कोर्स किंवा अभ्यास केल्यास या वर्षी आपल्यासाठी उत्तम राहील. नवीन एखाद्या कार्यक्षेत्रात पदार्पण करण्यासाठी तशी या वर्षात संधी आहे, आधीपासून तयारी केल्यास उत्तम. तसेच या वर्षात जमीन जुमला, घर, शेती यांच्या खरेदीचे योग तयार आहेत. मात्र या खरेदीपूर्वी त्या संदर्भातली जी काही कागदपत्र असतील ती पूर्ण तपासून घेऊनच व्यवहार करा, नाहीतर अडचणीमध्ये याल आणि नुकसान करून बसाल. ज्यांना देश परदेशात फिरायला जायला आवडतं अशा मंडळींनी या वर्षात नवीन जागेला, नवीन देशाला, नवीन स्थळाला भेट देण्याचे योग आहेत. तसेच ज्यांना परदेशात व्यापार वाढवायचा आहे त्यांनी अवश्य या वर्षात नियोजन करून पावलं उचलायला हरकत नाही. तर ट्रॅव्हल्स अँड टुरिझममध्ये पदार्पण करायला या कामासाठी एखादं नवीन वाहन खरेदी करण्याचा निर्णय घ्यायला सुद्धा उत्तम संधीचा हे वर्ष हा कालखंड राहणार आहे. अवश्य प्रयत्न करा. मात्र जुनं वाहन खरेदी करत असाल तर व्यवस्थित माहिती घेऊनच खरेदी करा. काही कर्ज या वर्षात घेणार असल्यास कर्जाच्या परतफेडीचे सुयोग्य नियोजन आधीपासून करून ठेवा. या वर्षात अनावश्यक खर्च टाळावे लागणार आहेत, तेव्हा खर्चावर नियंत्रण ठेवा, काळजी घ्या. मुलांक 5 हा बुधग्रहाच्या अंमलाखाली येत असल्यामुळे बुधग्रहावर भगवान महाविष्णू आणि भगवंत म्हणजे आपला गणपती बाप्पा गणेशाचे विशेष आशीर्वाद असतात. त्यामुळे कोणतंही महत्त्वाचं काम सुरू करण्यापूर्वी महाविष्णूंचं आणि गणरायाचं ध्यान मनामध्ये ठेवून कामाची सुरुवात करत जा.
ज्यांचा जन्म 5, 14, 23 या तारखांना झालेला आहे अशा मंडळींचा मुलांक 5 असल्यामुळे यांच्या जीवनावर, एकंदरीत जीवन पद्धतीवर बुधग्रहाचा अंमल हा मोठा राहतो. त्यामुळे आपण मंडळींनी महाविष्णू आणि महागणपती म्हणजे गणपती बाप्पा यांची उपासना वाढीकडे अधिक लक्ष देणं उत्तम राहतं. यासाठी रोज सकाळी देवासमोर महाविष्णूंचा जो मंत्रपाठ आहे ओम विष्णवे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप एक माळ तुळशीच्या माळेवर केल्यास उत्तम आणि शुभ समजला जातो. तर बुधवार आणि एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण अवश्य करावं, तेही उत्तर दिशेकडे तोंड करून हिरव्या आसनावर बसून. तर जी मंडळी गणेश उपासक आहेत त्यांनी रोज एक माळ ओम गं गणपतये नमः मंत्राचा जप एक माळ आणि संकष्टनाशक गणपती स्तोत्राचं अवश्य पठण करावं. मंगळवार आणि चतुर्थीच्या दिवशी गणपती अथर्वशीर्षाचं पठण करावं, शक्य झालं तर 21 वेळा किंवा 11 वेळा ती आवर्तनं करावी. तसेच आपल्या देवघरात मेरुश्री यंत्र स्थापन करून त्याचं रोज दर्शन घ्यावं किंवा वास्तूच्या पूर्व दिशेच्या भिंतीवर सिद्ध गणेश यंत्र स्थापन करून त्याचं रोज दर्शन घेणं आपल्यासाठी शुभकारक समजलं जातं. ज्यांना रुद्राक्षाची आवड आहे त्यांनी आपल्या पूजेमध्ये एक मुखी किंवा 6 मुखी किंवा 8 मुखी रुद्राक्ष ठेवून त्याची नित्यपूजा करावी. रोज महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 3 पाठ करायला बिलकुल विसरू नये, कारण विष्णूंची पत्नी म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी. शक्य झालं तर वर्षातून एकदा तरी आपल्या घरामध्ये सत्यनारायण पूजन, महाविष्णू पूजन अवश्य करून घ्यावं. आपल्यासाठी जो शुभ रंग आहे तो आहे हिरवा. हा हिरवा रंग उत्तम समजला जातो आपल्या मुलांकाला. तेव्हा आपल्या महत्त्वाच्या फाईल, महत्त्वाच्या नोंदवही, वाहन यांचा रंग, तसेच महत्त्वाच्या कामाला जाते समय आपल्या कपड्यांच्या रंगामध्ये या रंगाचा वापर आपण अवश्य करू शकता, किंबहुना करावा, उत्तम राहील. मंडळी, आध्यात्मिक साधना, उपासना हे आपलं आत्मबळ आणि मानसिक बळ वाढवायला मदत करतात. आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगांना धैर्याला तोंड देणं, धैर्याने तोंड द्यायला मदत करतात, म्हणून अवश्य करा. तसंच मंडळी, लक्ष्मी उपासना जी आपण करतो ती आपल्या कार्यातली संपन्नता वाढवण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी. तर दत्त महाराजांची उपासना जीवनातले कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करून आध्यात्मिकता वाढण्यासाठी, अशाच विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी, त्यातलं तंत्र जाणून घेण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने नरसोबावाडी जानेवारी 26, 27, 28 वार शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी आपल्या धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमात सहभागी व्हायचं असेल अवश्य व्हा मंडळी. अतिशय सुंदर माहितीचा हा कार्यक्रम आहे आणि प्रत्यक्ष साधनेचा सुद्धा. त्यासाठी व्हॉट्सअप करून माहिती घ्या. त्यासाठी आमचा नंबर आहे 9892156163. हा नंबर ना आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला असतो. तर मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दोन पुस्तकं जे आपण प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी हे जे पुस्तक आहे हे आपल्याला मागवायचं असेल, भारतात कुठे असेल तर 9892156163 हा आमच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला याच नंबरवर व्हॉट्सअप करून आपण मागवू शकता. त्याच पद्धतीने सप्तशती श्री गुरुचरित्रसार टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा आपल्याला मागवायचं असेल तर आधी व्हॉट्सअप करा, संपूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा आणि आपण हे भारतात कुठेही मागवू शकता. तर मंडळी, ही होती 5 मुलांकाची संपूर्ण माहिती. कसा वाटला व्हिडिओ ना आवर्जून कळवा आणि आपलं वार्षिक राशी भविष्य मेष ते मीन राशीपासून प्रकाशित झालेलं आहे ते व्हिडिओ सुद्धा अवश्य पहा. दर महिन्याचं मासिक राशी भविष्य पाहायला सुद्धा विसरू नका. तोपर्यंत कळावे लोबाय असावा. धन्यवाद.